हॅलो. हॅलो.
हा हा, सुनीता ताई का?
हो ताई, बोला ना.
अरे <laughs> श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs> बोला ताई. श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हो, अनुभव शेअर करायचा होता मला.
सांगा ना ताई, कुठून बोलताय?
नाशिकहून बोलते, पण नाव नाही सांगू शकत. <laughs>
बरं, बरं, बरं ताई.
हो, अनुभव तर खूप दिले स्वामींनी.
हो ना.
<laughs> आधी अनुभव शेअर केलाय मी, 2 अनुभव केले होते मी शेअर.
<laughs> अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा.
हं.
तर माझा मुलगा ऍडमिट होता, डेंग्यू झालेला होता त्याला.
बरं. हं. अय्या! हां, हां.
हो, 24-25 वर्षाचा आहे तो.
बापरे! हां.
तर त्या दिवशी मला घरी एकटीला राहायची वेळ आली. मिस्टर त्याच्याजवळ थांबले दवाखान्यात.
बरोबर. हां, हां, हां.
आणि मला याच्या आधी ना असं एकटीला झोप कधीच लागत नाही, एकटी असली की तर.
अच्छा. हां, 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 हां.
त्या दिवशी मी स्वामींना म्हटलं की मला झोप लागू द्या आज, भीती वाटू देऊ नका.
हं. आई गं! <laughs> हं.
<laughs> म्हणजे गोष्ट असं किरकोळ वाटते, पण खरंच त्या दिवशी मला पडल्या पडल्या
हो. ज्याच्यावर <chuckles> ज्याच्यावर ती परिस्थिती येते त्यालाच कळतं ते.
हो हो, आणि त्याची जरा म्हणजे जास्त त्याच्या प्लेटलेट पण कमी झालेल्या होत्या.
अरे बापरे! हं, हं.
आणि हो, म्हणजे थोडी घाबरलोच होतो आम्ही. पण मग घरी मी आली, मिस्टर तिथं थांबले दवाखान्यात आणि एकटीच होती मी.
हो, हं. हां, हां, हां.
मग ते कुठे कुठे विचार जातात म्हणून मी स्वामींना असं घट्ट विनंती केली, <laughs> देवाऱ्याजवळ गेली <laughs> आणि अंथरुणावर झोपली आणि लगेच झोप लागली.
बरोबर. आई गं! हं.
डायरेक्ट सकाळीच जाग आली मला. मला एवढं आश्चर्य वाटलं.
<chuckles> अरे वाह!
<laughs> म्हटलं एवढं असं कधीच होत नाही म्हटलं. मी नॉर्मल जरी असली तरी मला भीती वाटते, एकटीला झोप येत नाही म्हटलं.
आई गं!
<laughs> हा एक अनुभव.
खरंच, खरंच. हां.
हो, आणि दुसरा मुलासंदर्भातच आहे. त्याला पोस्ट ग्रॅज्युएशन साठी CET दिली त्याने.
हं. हां, हां.
मग मी म्हणजे असंच ऐकून, तुमचा अनुभव ऐकून ऐकूनच तशीच सेवा केली स्वामींची.
हां, हां.
हा, मग त्याला चांगले पर्सेंट पडले आणि चांगल्या कॉलेजला त्याचा नंबर लागला.
हां. अरे वाह!
<laughs> हो, म्हणजे लक्ष म्हणजे स्वप्नात पण नव्हतं असं कॉलेज त्याला मिळालं.
किती छान.
छान.
काय सुंदर!
आणि हा, हो हो.
किती सुंदर अनुभव ताई.
आणि तिसरा अनुभव माझा असा आहे की मागच्या महिन्यात मी पुण्याला केंजळे दादांना भेटली.
हां. अरे वाह!
<laughs> हो.
वॉव!
<laughs> हो.
किती छान.
आणि विशेष म्हणजे मी इथून गेली ना, तर दादांना जेव्हा कळलं की मी एकटी आली बुवा आणि रात्रभर मी प्रवास केला आणि मी 7 वाजेपासून शिवतेजला थांबली होती.
हां, हां, हां. अच्छा. हां.
त्या दिवशी नेमके दादा आरतीला आले नाही.
अरे, अरे!
हो, मग मी 11 वाजेपर्यंत तिथंच बसून होती. पण मग तिथले लोकं म्हणायचे की येतीलच दादा बुवा, दादा येतील.
हां. हां, हां, हां.
मग आणि मी फोनही खूप केले होते 8 दिवसापासून आधी, पण फोन घेतला गेला नाही दादांकडून.
हां, हां, हां. हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग मी तरी तशीच गेली, म्हटलं जे होईल ते भेटायचंच आहे मला दादांना.
हां. <laughs>
<laughs> मग आले, 11 वाजता आले दादा.
अरे बापरे! स्पेशल तुमच्यासाठी?
हो, शिवतेजला. हो हो हो.
बापरे!
आले त्यांना जेव्हा तिथल्या सगळ्या लोकांनी सांगितलं ना की ती बाई 7 वाजेपासून बसली, त्यांना एवढं फील झालं, बापरे असं तर कधीच होत नाही बाई, तू रात्रभर प्रवास केला आणि काही खाल्लं पिल्लं नाही, तशीच बसलीये.
हं. <chuckles> हं.
त्यांना एवढं आश्चर्य वाटलं <laughs> दादांना.
<chuckles>
आणि त्यांचे चेहरा बघूनच मला असं हे झालं की अरे झालं आता आपलं.
त्यांना खूप वाईट वाटतं ताई अशा वेळेला.
हो हो ना.
दादा फार वेगळी व्यक्ती आहे.
हो ना, खूप वाईट वाटलं त्यांना. मला म्हणे बैस म्हणे गाडीवर, गाडीवर बैस म्हणे.
हं. हं. हं.
आणि मला नाश्ता करायला घेऊन गेले बाहेर.
आई गं!
हो, आणि पैसे पण देऊ देत नाही ते त्यांचं त्यांचं.
हो, ते स्वतःचा खर्च करतात ताई.
हो ना, पोटभर पोटभर नाश्ता, 2 प्लेट इडली वगैरे असं चहा, पोटभर नाश्ता केले.
हं.
मला इतकं कसं तरी व्हायचं की आपण किती वेळ यांचा मौल्यवान वेळ घेतोय बुवा आपण.
हो, हो.
<laughs> असं खूप वाटायचं मला.
खरं आहे.
पण मग दादा ऐकत पण नव्हते. नाही म्हणे ताई, इतका वेळ तू बसली माझ्यासाठी, मला खूप कसं तरीच होतंय बुवा.
हां, हां.
आणि मग म्हटलं दादा तुम्हाला भेट झाली ना, आता माझे 100% प्रश्न सगळे सॉल्व्ह होतील.
<laughs>
मग <chuckles> मग दादांनी माझ्या डोक्यावरून हात ठेवला किती वेळ, म्हणे तुझं सगळं व्यवस्थित होईल, तुझ्या जे माझे प्रश्न होते त्यांच्यावर त्यांनी मग हे पण दिलं मला, सेवा पण दिली.
हो.
हो, आणि मग किती वेळ होते दादा माझ्या सोबतच.
अरे
मग आम्ही परत शिवतेजला आलो, मग तिथं किती वेळ गप्पा मारल्या <chuckles> दादांनी.
हां, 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 हां. किती सुंदर आहे हो ताई.
हो, खूप तो तो हो, दादांना भेटायचं मला खूप खूप म्हणजे कधीपासून चाललं होतं माझं. म्हटलं एकदा त्या इतक्या म्हणजे वा हे पवित्र आत्म्याला भेटावंच बुवा आपण एवढ्या जणांचं.
हं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
<laughs> हो ना.
खूप छान.
<chuckles> आणि आता चौथा अनुभव माझा, गिरनारला जाऊन आली मी आता 4 दिवसापूर्वी.
हं. अरे वाह!
हो.
बापरे!
<laughs> तुमचा अनुभव ऐकला ना होता ना गिरनारचा, तेव्हापासून मी ठरवलं होतं की आपण पण जायचंच बुवा.
हां. हां, हां, हां. अरे वाह!
पण मग अशी हिंमत नव्हती होत.
हां.
आणि काही नाही, 5 दिवस आधीच ठरलं आमचं.
हां, हां.
बायका बायकाच गेलो होतो आम्ही.
अरे वाह!
हो. <laughs> गाडी करून घेतली.
केवढी हिम्मत केली तुम्ही.
हो, हो. गाडी केली टेम्पो ट्रॅव्हलर आणि 12 बाया मिळून आम्ही गेलो गिरनारला.
हं. हां. हं. वॉव!
हो आणि गेलो घरी मिस्टर म्हणायचे, की "तुला घरी 10 पायऱ्या चालवल्या जात नाही आणि तू कुठे <chuckles> एवढं चालशील?"
<laughs>
नाहीच म्हणायचे ते.
हं.
पण मी त्यांना म्हटलं, "आता रोपवे आहे, पहिल्यासारखं नाहीये." ते पण जाऊन आले ना आधी याच्या आधी.
बरोबर.
तर ते म्हणे तेव्हा रोपवे नव्हता.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
पण मग आता रोपवे झालाय म्हटलं, मग 5,000 पायऱ्या.
आमच्या वेळेला पण रोपवे होता बरं का.
हां, हां, हां.
हो, होता. पण आम्हाला मला वाटतं तिकीट मिळालं नाही की काय आमच्या ग्रुपमधले म्हणाले, की चालत जायचं असं काहीतरी झालं होतं.
हां. हो, हो, हो का?
हो, मग चालतच गेलो आम्ही.
हो का?
हां.
मग तिथं गेलो आणि कळालं की रोपवे बंद आहे आज.
अरे, अरे, अरे!
<laughs> हो.
बापरे!
बापरे! सगळ्या बायकांना एवढं टेन्शन आलं, की आता आपण तर त्याच्या भरोश्यावरच आलो.
अरे बापरे!
हवामानामुळे 5 दिवसापासून बंद होता रोपवे.
हो, हो, हो.
हो, हो.
बरोबर. तिथे ना ते वादळ फार असतं ना.
आता हो, हो.
बरोबर.
पण मग सगळ्या म्हणायच्या, की डोली करू, हे करू, सगळ्या म्हणायच्या.
हां.
अर्ध्या बायका म्हणायच्या डोली करू बुवा.
हां.
पण काही नाही चढायला लागलो आम्ही आणि माझ्या मुखात सारखं स्वामींचं नाव होतं.
हां. हां.
दत्ताचं नाव, स्वामींचं नाव असं करत-करत कुठे चढून गेलो आम्ही कळलं पण नाही मला.
हां, हां, हां. खरंय, खरंय. किती छान वाटतंय मला.
<laughs> हो.
मला असं वाटतं मीच आता गिरनारवर चढते की काय?
हो ना आणि चढायच्या आधी आम्हाला खूप टेन्शन आलं. कारण मी घरी ना माझं रो हाऊस आहे.
हं.
तर वरती चढायला एवढा मला कंटाळा येतो 5-10 पायऱ्या चढायला.
हां. <chuckles> हं.
म्हणजे सगळ्यांनी असं म्हणजे माझ्या सगळ्या नातेवाईकांनी आश्चर्य व्यक्त केलं, की "तू कसं काय चढली?"
हं. <chuckles> खरंच कमाल आहे, खरंच कमाल आहे.
<laughs> हो आणि
सोपं नाहीये ते ना दत्तगुरूच आपल्याकडनं करून घेतात ताई.
खरंच, खरंच. हो, एकदम म्हणजे इतकं छान आणि मग नंतर रोपवे सुरू झाला 12-1 नंतर.
हं. हं. हां.
म्हटलं मग आता आपल्याला परतीला तरी रोपवेची सुविधा मिळाली पाहिजे.
हां, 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 हां.
अर्ध्या अंबा माता मंदिर पर्यंत आलं, की मग जाता आलं पाहिजे बुवा.
बरोबर. हां, हां.
म्हणून आम्ही गेलो पटापट, पटापट गेलो. तिथं दोनदा मंदिरात गेली पण मी.
अरे वाह!
दत्तगुरूंच्या हो आणि मस्त बसलो तिथं छान.
आणि ती ताई तुम्हाला ती धुनी मिळाली का?
हं. हो, हो, हो. धुनी पण मिळाली आम्हाला.
अरे वाह! काय ना आपोआप अग्नी पेटतो पाहिलं ना तिथे?
हो, सगळं. हो, हो. हो ना, हो ना.
आणि कसे दत्त महाराज दिसतात.
दिसतात, दिसतात.
हां.
पण आम्हाला प्रसाद घ्यायला थोडा वेळ लागणार होता. मग आम्ही निघून आलो.
हां, हां.
प्रसाद नाही घेतला आम्ही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
कारण हो, कारण मग ते रोपवे बंद झालं असतं आणि 5 पर्यंतच असतं ते रोपवेची सुविधा.
हो, हो, हो. हां, हां. बरोबर. हां.
हो, मग आम्ही शेवटच्या ट्रॉली आम्हाला मिळाली रोपवेची घाई-घाई आलो होतो. 4 बायका.
अरे बापरे! अरे कमाल आहे पण तुमची चौघी जणी गेल्या.
हो आणि बाकीच्या हो.
हो, हो.
<chuckles>
आणि बाकीच्या बायका मागेच राहिल्या.
अच्छा.
मग तो खरा अनुभव त्यांचा आहे.
हां.
पुढे मी सांगते. त्या त्यांना एक 64 वर्षाच्या मॅडम होत्या, टीचर.
अरे बापरे! हां, हां, हां.
हो, हो. तर त्यांच्यासाठी 2 लेडीज मागेच थांबल्या, त्या हळूहळू चढत होत्या, उतरत होत्या.
हां, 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 हां. बरोबर.
तर मग त्या येता त्यांना मध्येच क्रॅम्प आला पायात.
अरे, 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 अरे! हां.
हो, मग त्यामुळे त्या खूप हळूहळू हळू आणि ह्या ज्या 2 बायका होत्या ह्या पुढे हळूहळू येऊन गेल्या. पण बघितलं त्यांनी मागे तर त्या मॅडम आलेल्या नाहीये.
हां, हां.
पुन्हा 200 पायऱ्या खाली उतरून पुन्हा गेल्या त्या त्यांना घ्यायला.
हां, हां. बापरे!
हो.
कमाल.
आणि तिथं तर एक-एक पायरी चढणं असं झालं होतं, की आपण <laughs> त्याच्यात हो, आणि त्या 200 पायरी खाली उतरून त्या मॅडमला परत हळू-हळू आणलं.
<chuckles> खरंय, खरंय, खरंय. बापरे!
आणि त्यांना रात्री खाली उतरायला 12 वाजले.
बापरे! मग तुम्ही रूम वगैरे घेतली होती का तिथे?
हो. हो, हो. आम्ही सगळ्या बायका 9 बायका येऊन गेलो होतो.
हं.
9 महिला खाली 5 वाजता येऊन गेलो होतो आम्ही रोपवेने.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां, हां.
हो का, अर्ध नंतर आलो आणि नंतर अंबा माता मंदिर पासून रोपवेने आम्ही आलो खाली 5ला.
हं. अच्छा. हां, हां.
पण त्या ज्या 3 लेडी होत्या त्यांना त्या त्रास होत असल्यामुळे त्या दोघी पण मग त्यांना कसं सोडून जायचं बुवा.
हां, हां. हं, हं. नाही, नाही. बरोबर आहे. हो.
हो, मग तर त्या 8 वाजेपासून सगळे उतरून गेले, कोणीच नव्हतं तिथं.
हं. हं. हां.
त्या पायऱ्या उतरताना अंबा माता मंदिर पासून खूप क्वचित कोणीतरी दिसायचं, पण मग ते यंग लोक असायचे, ते पटापटा उतरून चालले जायचे.
हां. हं. निघून जातो. हां, बरोबर आहे.
ह्या पुन्हा एकट्या पडायच्या.
बापरे!
मग एकदम किर्र अंधार आणि ते लाईट कुठे कुठे होते ना, पण ते झाडांच्या फांद्यांमुळे उजेड नव्हता पडत खाली.
हां. बरोबर. हां.
खूप अंधार. आणि आदल्याच दिवशी म्हणे तिथं सिंह आलेला होता, सिंह होता असं त्यांनी आम्हाला ऐकलेलं आम्ही.
हो. अहो, आम्ही वाघाच्या डरकाळ्या ऐकल्या तर ताई.
<laughs> हो का?
हो, आमच्याबरोबर श्वान होते काही, ते बरोबर थेटपर्यंत आलेले.
हं. हा हा हा. हो हो हो.
हो, फार डेंजर.
तुमच्या पण.
हं.
हो. मग यांना आहे ना एक असं मोठा श्वान, अतिशय उंच आणि एकदम धीर गंभीर नजर त्या श्वानाची.
हां. अरे बापरे! हो.
मी फोटो पाठवेल तुम्हाला, फोटो काढले.
हो. पाठवा, पाठवा. हो, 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 हो.
तर ते 8 वाजेपासून तर रात्री ह्या 12 वाजेपर्यंत खाली उतरस्तोवर त्या श्वानाने त्या बाईला सोडलंच नाही, त्या माझ्या मैत्रिणीला.
हं. बापरे! बघा किती कमाल ताई.
हो.
हं.
म्हणजे इतकं अंगावर आम्हाला शहारे आले ना त्या खाली उतरल्यावर आम्हाला जेव्हा सांगायला लागलं ना, म्हणजे त्या श्वानाला ही असं बसून गेल्या ना एका ठिकाणी, तर ती जी एक बाई होती तिला ते तिच्या जवळच असायचं ते.
आई गं! खरंच. हां, हां, हां. हां. बापरे! बघा.
सोडतच नव्हतं. आणि असं म्हणजे त्याच्या असं डोक्यावरून हात फिरवला ना, त्या म्हणायच्या, तुला दत्तगुरूंनी पाठवलंय का?
हां, हां.
तू दत्तगुरूंचा सरदार आहे का?
हां, हां, हां. छान आहे का? हां, हां, हां.
हो हो हो. ते एकसारखं त्यांच्याकडे पाहायचं.
बापरे! बघा ताई.
<laughs> हो
किती सुंदर अनुभव आहे ताई.
हो, त्या श्वानाने त्यांना अजिबात सोडलं नाही. म्हणजे ते बसल्या का ते पण बसायचं.
हं.
ते चालायला लागल्या का ते पण चालायचं.
खूप सुंदर अनुभव ताई.
आणि हो.
मी शेअर करते हां ताई.
हो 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 मॅडम.
श्री स्वामी समर्थ ताई आणि मला फोटो पाठवा.
श्री स्वामी समर्थ. हो हो हो, फोटो पाठवते मी.
हं, हां.
हो.